तर आज लहुशक्ती आणि भीमशक्ती या दोन शक्ती ज्या महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने मोठा गट म्हणून काम करतात, ज्याला विभाजन करण्याचं काम संघाच्या आर एस एसच्या माध्यमातून वारंवार केलं जातं, त्याला छेद देण्याचं काम आज अहिल्यानगरमधील सर्व बौद्ध आणि मातंग तरुणांनी केलेलं आहे.
करण्याचा उद्देश काय?
अहिल्यानगरमध्ये आज संजय वैरागळ या सोनईमध्ये झालेल्या युवकाला ज्या पद्धतीनं अमानुष मारहाण करण्यात आली, त्याच्या अंगावर लघुशंका करून त्याला अपहरण करून त्याचे पाय निकामी करण्यात आले. ही घटना सोनई अहिल्यानगरमध्ये सोनईमध्ये घडलेली होती आणि आरोपींना अजूनही अटक नाहीये. आरोपी याच्यामध्ये मोकाट फिरत आहेत. या आरोपींच्या विरोधामध्ये मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा, याच्यामध्ये या गुन्ह्यामध्ये एस आय टी लागू करण्यात यावी, या मागणीसाठी आम्ही सर्व अहिल्यानगरमधील सर्व दलित संघटनांच्या वतीनं आज महाएल्गार मोर्चा अहिल्यानगरमध्ये काढण्यात आला होता, ज्याच्यामध्ये सर्व दलित संघटना अहिल्यानगरच्या सहभागी झाल्या होत्या.
तुमच्या निमित्तानं लहू शक्ती आणि भीमशक्ती एकत्र झालेली आहे. बऱ्याच दिवसाची मागणी होती की लहू शक्ती भीमशक्ती एकत्र लवकर येत नाही, तर त्या निमित्ताने काय संदेश देतात?
तर आज लहुशक्ती आणि भीमशक्ती या दोन शक्ती ज्या महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने मोठा गट म्हणून काम करतात, ज्याला विभाजन करण्याचं काम संघाच्या आर एस एसच्या माध्यमातून वारंवार केलं जातं, त्याला छेद देण्याचं काम आज अहिल्यानगरमधील सर्व बौद्ध आणि मातंग तरुणांनी केलेलं आहे, ज्याच्यामध्ये महाराष्ट्रातील मातंग आणि बौद्ध समाजामध्ये हा महत्त्वाचा संदेश अहिल्यानगरने दिलेला आहे, ज्याच्यामध्ये लहुशक्ती आणि भीमशक्ती एकत्र आल्याच्या नंतर प्रशासनावर शासनावर कशा पद्धतीनं दबाव आणला जाऊ शकतो याचं जिवंत उदाहरण आज अहिल्यानगरमध्ये पाहायला मिळालेलं आहे.
पुढील दिशा काय आहे?
जर याच्यामध्ये एस आय टी स्थापन झाली नाही, आम्ही जे गृह खात्याला दिलेलं जे निवेदन आहे ज्याच्यामध्ये काही कलम ॲड करण्याच्या संदर्भामध्ये आज आम्ही एस पींना निवेदन दिलं, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं, याच्यामध्ये जर कुठलीही कारवाई झाली नाही तर याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही मुंबई मंत्रालयावर मंत्रालयावर काढण्याचा इशारा आम्ही जिल्हाधिकारी आणि एस पींना दिलेला
शेवटचा प्रश्न, एस सी वर्गीय उपवर्गीकरणासाठी तुमचं काय मत आहे?
आहे. एस सीचं उपवर्गीकरण हा मुद्दा आजच्या या मोर्चामध्ये नाहीये, त्याच्यामुळे मी याच्यावर काही भाष्य करणार नाही.